कुठल्या कुठल्या पद्धतीच्या असतात? साहित्यिक परंपरा, सांस्कृतिक परंपरा, वास्तू, शिल्प, भाषा याद्वारा परंपरेचे वेगवेगळे आयाम आपल्यासमोर व्यक्त होतात. या परंपरा हजारो वर्षांच्या अनुभवाने आणि काळाच्या गरजेनुसार त्या बनत राहतात. परंपरा म्हणजे धार्मिक सिद्धांत नव्हे, तर ती एक सांस्कृतिक ओळख असते. इलियट नावाचा एक तत्वज्ञ म्हणतो, परंपरेत इतिहासाबरोबर वर्तमानाचे वास्तव ज्ञानही समाविष्ट असते. परंपरेचे तीन प्रकार आहेत, एक सांस्कृतिक, धार्मिक आणि कौटुंबिक किंवा सामाजिक. आता अहिल्याबाईंच्या आयुष्यासंबंधात या तीन प्रकारच्या ज्या परंपरा आहेत त्या कशा आपल्याला दिसतात? सांस्कृतिक परंपरा म्हणजे त्यांनी कलेला दिलेलं उत्तेजन, ग्रंथ निर्मिती किंवा हस्तलिखित. धार्मिक परंपरा म्हणजे अन्नदान, मंदिर निर्माण किंवा मंदिरांचे जीर्णोद्धार. सामाजिक परंपरा म्हणजे त्यांच्या आयुष्यात आलेला सतीचा प्रसंग किंवा जातीप्रथा म्हणजे मुलीच्या लग्नाच्या संदर्भामध्ये. आता या परंपरेत कालानुसार रचनात्मक आणि सकारात्मक बदल आवश्यक असतो. परंपरा म्हणजे धर्मनीतीचे पालन, पण कधी कधी रूढींच्या नियमांचा अतिरेक होतो आणि धर्माच्या मूळ गाभ्यालाच धक्का पोचतो. अहिल्याबाईंनी काय केलंय की या परंपरेला आधुनिकतेची जोड दिली. आता आधुनिकता हा शब्द, आधुनिकता म्हणजे काय की भूतकाळातील अनावश्यक बाबी टाळून वर्तमान काळाच्या गरजेनुसार आणि वास्तवानुसार आचरण करणं म्हणजे आधुनिकता. इंग्रजीमध्ये त्याला आपण मॉडर्निटी असं म्हणतो. मॉडर्निटी हा जो शब्द आहे हा मोडो या लॅटिन शब्दावरून आलेला आहे. त्याचा अर्थ आहे वर्तमानपत्रात वर्तमान काळातली स्थिती. आधुनिकता म्हणजे वैज्ञानिक, तांत्रिक, सामाजिक आणि आर्थिक बाबतीत कालानुरूप होत जाणारा बदल किंवा परिवर्तन. इमॅन्युअल कांट हा जो तत्वज्ञ आहे त्याने आधुनिकता या शब्दाचा अन्वयार्थ फार चांगल्या पद्धतीने मांडलेला आहे. तो म्हणतो, परंपरागत विचार सोडून तर्कशुद्ध आणि विवेकनिष्ठ दृष्टिकोन स्वीकारणं म्हणजे आधुनिकता. आता परंपरा आणि आधुनिकता या दोन तत्वांचा अहिल्याबाईंनी आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या प्रसंगी कसा समन्वय साधला, अनावश्यक कालबाह्य परंपरा कशा नाकारल्या, काही परंपरांची तत्वे काळानुसार कशी उन्नत केली, हे त्यांच्या आयुष्यातील काही निवडक आणि महत्त्वाच्या प्रसंगावरून आपण पाहू. पहिला प्रसंग, तत्कालीन रूढीप्रमाणे सती जाण्याची प्रथा रूढी असूनही आपले सासरे मल्हारराव यांनी विनवणी केली आणि ते सती गेल्या नाहीत. मल्हाररावांच्या सूचनेनुसार सती न जाता राज्यकारभार सांभाळण्याचं म्हणजे राजधर्माचं पालन करण्याचं आपलं पवित्र कार्य त्यांनी पार पाडलं. खरं म्हणजे त्यावेळेला सती जाणं ही काहीतरी पुण्याची गोष्ट आहे असे असा एक समज, सामाजिक समज हा रूढ होता. पण सतीचे पुण्य नाकारून त्यांनी कल्याणकारी राज्यकारभार करून रयतेला दिलासा दिला. म्हणजे मल्हारराव त्यांचे जसे सासरे होते तसेच ते गुरुही होते. म्हणजे बघा की गुरूंनी त्यांना आज्ञा केली तू सती जाऊ नको, म्हणजे एक प्रकारे त्यांनी गुरूंच्या आज्ञेचं पालन केलं आणि गुरु शिष्य परंपरेचंही पालन केलं. म्हणजे परंपरेला आधुनिकतेचा एक वेगळा आयाम दिला. दुसरा प्रसंग, त्यांच्या राज्याच्या सीमारेषेवर भिल्लांचा उपद्रव होत होता. अनेक वक्त्यांनी त्यांचा उल्लेख केलेला आहे. आणि त्यांनी भर दरबारामध्ये आपल्या मुलीच्या लग्नाचा पण जाहीर केला की जो कोणी त्याचा बंदोबस्त करेल त्याच्याशी माझ्या मुलीचं लग्न लावून देईल. आता आपण हा अडीचशे वर्षापूर्वीचा काळ आहे. त्या काळामध्ये जाती व्यवस्था अगदी परमोच्च टोकाला गेलेली होती आणि लग्नामध्ये आजही आपण जाती पोटजाती याचा विचार केला जातो, त्या काळात तर तो अगदी होताच. अशा काळामध्ये एक स्त्री जातीपातीचा विचार न करता आपल्या मुलीचा पण लावून स्वयंवर लावून लग्न करते, ही गोष्टच अगदी काळाच्या पलीकडे जाणारी होती. दुसरं एक महत्वाचं, त्यांचं स्वतःचं लग्न वयाच्या आठव्या वर्षी झालं होतं, म्हणजे एक प्रकारचा बालविवाह झाला होता. पण आपल्या मुलीचं लग्न मात्र त्यांनी त्या मुलीच्या एकोणीसाव्या वर्षी केलं. ही सुद्धा दृष्टी फार महत्वाची आहे. आणि मुलीच्या लग्नात त्यांनी स्वतः कन्यादान केलं. म्हणजे ज्याला आपण परंपरा म्हणतो, परंपरेला आधुनिकतेची जोड देऊन नवीन विचार प्रसृत करून त्यांनी एक आदर्श निर्माण केला. तिसरा जो प्रसंग आहे तो म्हणजे जसा भिल्लांचा उल्लेख केला तर हे भिल्ल लूटमार करत असत. जाण्या येणारे जे प्रवासी आहे, व्यापारी आहेत, त्यांना छळून त्यांची लूटमार करत असत. ज्या वेळेला अहिल्याबाईंना कळालं की ते लूटमार का करतात, खरं म्हणजे गुन्हेगारांना शिक्षा करणं हा नियम झाला, पण त्यांच्या गुन्हेगारीचं मूळ कारण शोधून त्यांच्या मुळाशी जाऊन त्यांनी हे मंडळी त्यांना उदरनिर्वाहाचं साधन नसल्यामुळे हे काम करतात हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी त्यांना जमिनी दिल्या.
आणि जंगल वाटेने जाणाऱ्या त्या प्रवाशांच्या रक्षणाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. म्हणजे मानसशास्त्र घ्या किंवा समाजशास्त्र घ्या, माणूस भुकेपोटी गुन्हेगाराकडे वळतो या तत्वाचा त्यांनी बारकाईने अभ्यास केला आणि त्यावर उपाय शोधला आणि उलट त्यांना जे लुटमार करणारे होते त्यांनाच संरक्षणाची जबाबदारी देणं म्हणजे हा सर्वोदय तत्वाचा हा अवलंब होता. गुन्हेगारीला शिक्षा देणं हा कायद्याचा नियम नियम झाला, पण गुन्हेगारीची कारणं शोधून त्यावर उपाय योजना याचा अर्थ त्यांनी परंपरेला आधुनिक विचारांचं एक अधिष्ठान दिलं. पुढचा प्रसंग असा की अठराव्या शतकामध्ये स्त्रीला समाजात दुय्यम स्थान होतं. कुठल्याही प्रकारचे अधिकार स्त्रियांना नव्हते. सामाजिक सांस्कृतिक बाबतीमध्ये तिच्या भावनांना काहीही मोल नव्हतं. स्त्री ही एक भोगदासी आहे अशा स्वरूपात तिच्याकडे पाहिलं जात होतं. तुम्ही अध्यात्माचं क्षेत्र जर पाहिलं तर स्त्री ही अध्यात्माच्या मार्गातली धोंड आहे अशा प्रकारचे विचार त्या काळामध्ये सर्रास व्यक्त होत होते. अशा काळात अहिल्याबाईंनी आपल्या राज्यातील मूलबाळ नसलेल्या स्त्रियांना दत्तक घेण्याचा अधिकार दिला आणि विधवा स्त्रियांना आपल्या पतीच्या संपत्तीचा अधिकार दिला. अहिल्याबाईंची ही कृती परंपरेने स्त्रीला नाकारल्या गेलेल्या जे अधिकार आहेत, तिचे मुलं मूलगामी अधिकार आहेत, ते अधिकार त्यांनी दिले. ही ह्या ही कृती म्हणजे एक प्रकारची प्रबोधनकारी कृती होती आणि परंपरेने नाकारलेले अधिकार स्त्रीला प्रदान करून त्यांनी अतिशय तर्कशुद्ध पद्धतीने परंपरेला एक आधुनिकतेचा आयाम दिला. राघोबादादांचा प्रसंग अनेक वक्त्यांनी याचं वर्णन केलेलं आहे. त्यांनी स्त्रीला एक अबला समजून, आपली संस्कृती एक प्रकारे पुरुष प्रधान आहे, त्याचं प्रमाण जरी कमी झालेलं असलं तरी अनेकदा त्याचा अनुभव आपल्याला वारंवार वारंवार येतो. अनेक वक्त्यांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. स्त्रीला जरी आता समानतेचा अधिकार असला तरी पूर्णपणाने तो अंमलात आलेला आहे असं म्हणता येणार नाही. त्या बाबतीत अजून बऱ्याच गोष्टी होण्याला वाव आहे. राघोबांना त्यांनी अतिशय चातुर्याने त्यांचं आक्रमण परतवून लावलं. तसाच एक प्रसंग महादजी शिंदे यांच्या बाबतीमध्ये झाला होता. एकदा महेश्वरला ते आलेले असताना बोलण्याच्या ओघामध्ये त्यांनी एक वाक्य उच्चारलं की बाईसाहेब, आम्ही पुरुष आहोत, आम्ही आमच्या पुरुषी ढंगावर गेलो तर तुम्ही काय करणार? आणि अहिल्याबाई त्वेषाने त्या उत्तर दिलं की स्त्रिया म्हणजे सुपारीची खांड समजून त्यांना गिळता तर हिंमत धरून तुम्ही इंदोरवर चालून या, हत्तीच्या पायातले साखळदंड त्याच दिवशी तुमच्या पायात जर अडकवले नाही तर मी सुभेदारांची सून बनवणार नाही. आता या त्यांचं जे बाणेदार उत्तर आहे त्यामधून काय काय आपल्याला दिसतं म्हणजे पहिला मुद्दा, पुरुष प्रधान संस्कृतीची परंपरा शतकानुशतके अस्तित्वात होती याची आपल्याला जाणीव होती. दुसरा, पुरुषी अहंकाराचा दर्प महादजींच्या उद्गारातून प्रतीत होतो. तिसरा, वर्चस्वाच्या भावनेतून स्त्रियांना भोगवस्तू समजणं आणि त्यांच्यावर जुलूम करण्याची मनोवृत्ती असणं ही ही जी प्रवृत्ती आहे ती अडकित्याच्या उदाहरणातून एकदम नेमकेपणाने आपल्याला दिसते. पुढचा, अहंकारी पुरुषी अन्यायाविरुद्ध उभं राहण्याची आणि संघर्ष करण्याची ताकद स्त्रीमध्ये आहे याचा प्रत्यय अहिल्याबाईंनी या त्यांच्या उद्गारातून दिला. आणि पाचवा महत्वाचा की सत्यापुढे असत्याची झळाळी फार काही टिकत नाही हे महत्वाचं सूत्र अहिल्याबाईंनी आपल्या या उद्गारातून सिद्ध केलं. स्त्री अबला आहे हे आपण नेहमी वाक्य ऐकतो, परंपरेने चालत आलेलं आहे. मात्र या पारंपरिक विचारांना अहिल्याबाईंनी छेद दिला आणि स्त्रीच्या सात्विक संतापाचं रूप काय असतं हे त्यांनी दाखवून दिलं. आपण त्याला देवीची उपमा देतो, स्त्रीला दुर्गामातेचं रूप म्हणतो. या प्रसंगी अहिल्याबाईंनी साक्षात दुर्गामातेचंच रूप प्रकट केलं. स्त्रियाविषयीचा जो पारंपरिक विचार आहे त्याला अहिल्याबाईंनी दिलेलं एक चोख उत्तर होतं. रूढीग्रस्त, नकारात्मक आणि एकांगी विचार नाकारून त्यांनी आधुनिक समतावादी विचारांचा हा त्यांच्या उद्गारातून झालेला अतिशय सुंदर असा आविष्कार होता. पुढचा मुद्दा असा की जेव्हा राजाची कर्तव्य आपल्याला माहिती आहेत, आता मगाशी उल्लेख झाला, तर राजा हा राज्याचा उपभोगशून्य स्वामी असतो असं एक वचन आहे. ही संकल्पना अहिल्याबाईंनी आपल्या तीस वर्षाच्या राज्यकारभारामध्ये प्रत्यक्षात आणून दाखवली. प्रजेच्या कल्याणाकरता काम करणे हा राजाचा राजधर्म. अहिल्याबाईंनी आपल्या आयुष्यभर या राजधर्माचं पालन केलं. राजेशाहीत राजा आणि प्रजा अशा प्रकारचं नातं असतं. मात्र राज्यकर्ते असूनही अहिल्याबाईंनी राणी पदाचा अंगीकार न करता त्यांनी प्रजेची माता किंवा मातोश्री हे नातं त्यांनी स्वीकारलं.
प्रजेची आई किंवा लोकमाता होणं हा रूढ परंपरेला छेद देणारा पुढचा टप्पा होता. लोकांच्या मनातील ह्या उत्कट भावनेमुळे अहिल्याबाई राणी पदावरून देवी झाल्या, पुण्यश्लोक झाल्या आणि प्रातस्मरणीय झाल्या. पारंपरिक राजा किंवा राणी या पदाचे त्यांनी केलेले उन्नयन होतं. परंपरेचा हा केलेला हा आधुनिकतेचा दिलेला स्पर्श होता. राजा जर योगी प्रवृत्तीचा असेल तर ते राज्य आपोआप लोककल्याणकारी होतं. आपल्याकडे जे वेलफेअर स्टेट, लोककल्याणकारी राजा ही ही जी कल्पना आहे, तर अठराव्या शतकात काय परिस्थिती होती? सगळीकडे अस्थिरता होती, राजे एकमेकांविरुद्ध लढत होते, आक्रमण करत होते. आणि अशा काळामध्ये समज काय होता की राज्य करणं म्हणजे वैभवात विलासी आयुष्य जगणं, प्रजेचा छळ करणं आणि सगळ्या संपत्तीचा उपभोग घेणं. अशा काळामध्ये अहिल्याबाईंसारखी एक राज्यकर्ती, एक स्त्री, प्रभू श्रीराम, सम्राट अशोक, हर्षवर्धन किंवा शिवाजी महाराज यांच्यासारखा लोकानुवर्ती राज्यकारभार करून सर्व सर्व समावेशक अशा विचारांचा आदर्श ही पेश करते. अठरावं शतक बघा की मी मगाशी म्हटलं की लोकांना छळणं, त्रास देणं, अशा काळामध्ये प्रजेचे कल्याण, दिब दीनदुबळ्यांचं रक्षण, समाजातल्या शोषित घटकांना न्याय, स्त्रियांना सन्मान, त्यांना पुरुषांच्या बरोबरीने समान हक्क इत्यादी आधुनिक मूल्यांची रुजवण अहिल्याबाईंनी आपल्या निर्णयातून, आपल्या कामांच्या माध्यमातून केली. म्हणजे पारंपरिक रूढ विचारांना एक नवे वळण देऊन लोककल्याणाचा किंवा रामराज्याचा आदर्श त्यांनी प्रस्थापित केला. कुठल्याही कल्याणकारी राज्याचं मुख्य सूत्र असतं ते म्हणजे प्रजेला मिळणारा न्याय. तर न्याय म्हणजे हा सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि आर्थिक अशा वेगवेगळ्या पद्धतीचा असतो. सर्व समाज घटकांना समान अधिकार हे न्यायाचा मुख्य गाभा किंवा मुख्य तत्व आहे. अहिल्याबाईंच्या काळामध्ये न्यायदानाच्या बाबतीमध्ये दोन उत्तुंग आदर्श होते. पहिला म्हणजे पेशव्यांच्या दरबारातले न्यायशास्त्री रामशास्त्री प्रभुणे आणि दुसरं उत्तरेकडे खुद्द अहिल्याबाई होळकर. गुलाम शब्द उच्चारला की अब्राहम लिंकन, अमेरिकेचे एकेकाळचे अध्यक्ष, ते प्रचंड अस्वस्थ व्हायचे. त्याचप्रमाणे अन्याय शब्द उच्चारला की अहिल्याबाईंच्या अंगाचं पाणी पाणी होत असे. त्यांच्या दरबारात स्त्रियांना प्राधान्य होतं.
मुख्य म्हणजे त्यांच्या न्यायदानाचं वैशिष्ट्य असं होतं की त्यांनी दिलेला न्याय सर्वांना मंजूर होत असे. न्याय प्रक्रिया फुकट होती. आज पाहतो आपण की सर्वसामान्य माणसाला न्याय प्रक्रिया परवडणारच नाही आहे. सुप्रीम कोर्टापर्यंत, सर्वोच्च न्यायापर्यंत न्यायालयापर्यंत जाणं हे सर्वसामान्य माणसाच्या अगदी आवाक्यापरची पलीकडची गोष्ट आहे. अशा काळामध्ये, ज्या काळामध्ये लिखित कायदे नव्हते, तरीसुद्धा अहिल्याबाईंची न्याय प्रक्रिया मात्र अगदी परिपूर्ण होती. म्हणजे त्यांनी पारंपरिक रूढ न्याय संस्थेला एक नवीन आधुनिक परिमाण दिलं असं आपल्याला म्हणता येईल. धर्माच्या बाबतीतही त्यांनी आधुनिक दृष्टी स्वीकारलेली होती. धर्म हे माणसाला सन्मानकारक ठेवण्यासाठी आणि जीवनाची धारणा करणारा एक सूत्र असतं. धर्म हा माणसा माणसात बंधुभाव बाळगण्याची शिकवण देतो. प्रेम हे वैर किंवा द्वेषभाव शिकवत नाही. धर्म हा माणसाकरता आहे, माणूस धर्माकरता नाही, या गोष्टींची अहिल्याबाईंना जाणीव होती. आपल्या राज्यातील हिंदू, मुसलमान अशा सर्व धर्माच्या प्रजाजनांना त्यांनी समानतेनं वागवलं. हिंदू धर्माबरोबरच मुस्लिमांच्या पीर असो, दर्गा असो, मशिदी असो, यांच्या बांधकामाकरताही त्यांनी सहाय्य केलं. प्रजेचं सुख समाधान हा त्यांच्या राज्यकारभाराचा मुख्य गाभा होता. त्या धार्मिक प्रवृत्तीच्या होत्या, पण धर्माच्या नावाने चालत आलेल्या चुकीच्या रूढी परंपरांना मात्र त्यांचा विरोध होता. मगाशी खंडेरावांच्या पत्नींचा उल्लेख झाला. ते अगदी ती परिस्थिती अशी की श्राद्धाच्या वेळेला ज्या त्याच्या पत्नी त्याच्याबरोबर सती गेल्या होत्या त्यांच्या नावाने तर्पण करण्याची वेळ आली आणि दोन मुस्लिम नावं आल्याबरोबर त्यावेळच्या पुरोहितांनी त्यांच्या नावाने तर्पण करण्याचं नाकारलं. त्यावेळेला अहिल्याबाईंनी सांगितलं की ही नाती काय फक्त धर्मानेच बांधली जातात काय? धर्म तर चराचरात ईश्वर पाहायला शिकवतो. ज्या स्वामींबरोबर अग्नीमध्ये जळून खाक झाल्या त्यांच्या नावाने दोन पळ्या पानं पाणी सोडणं तुम्हाला जर शक्य नसेल तर बाजूला व्हा, मी स्वतः तर्पण करते. त्या पुरोहितांना त्यांची चूक उमगली आणि मग अहिल्याबाईंच्या आदेशाप्रमाणे त्यांनी पुढचा तर्पणाचा कार्यक्रम पार पाडला. म्हणजे माणसाला माणसापासून दूर नेणाऱ्या रूढी अहिल्याबाईंना मान्य नव्हते. अशा प्रसंगातून रूढ धार्मिक परंपरांना त्यांनी आधुनिकतेचे नवीन परिमाण दिले. प्रशासनाच्या बाबतीतही त्यांची शिस्त अतिशय कडक होती. त्या नेहमी म्हणत की दरबाराचा वेळ महत्त्वाचा असतो, म्हणून उगीच कुणीही दरबाराचा वेळ घेऊ नये. त्यांचे तसे सक्त आदेश होते.
राज्याची जी त्यांची प्रशासन व्यवस्था होती, प्रत्येक गावात काय घडतंय हे त्यांना कळवण्याची जी यंत्रणा होती, जी साखळी होती, ती त्यांनी अतिशय अचूकपणे निर्माण केलेली होती. आणि अशा प्रसंगाबाबत जिथे त्यांना योग्य वाटेल तिथे त्या हस्तक्षेप करत आणि योग्य त्या निर्देश देऊन त्या त्या प्रसंगी त्या त्या कामामध्ये अधिकाऱ्यांना सूचना करत असत. शेतकऱ्यांना त्यांनी शेतीच्या बाबतीत प्राधान्य दिलं, जलनीतीचा अवलंब केला आणि आपण सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी बारवा बांधल्या, विहिरी बांधल्या. पर्यावरणाच्या बाबतीत त्यांची जागृती हा त्यांच्या एकूण कारकिर्दीतला फार महत्त्वाचा विषय आहे. आर्य चाणक्य आणि राजनीतिविषयक अर्थशास्त्र हा ग्रंथ लिहिला आहे. या ग्रंथात राज्याची सात अंग वर्णन केले आहे. पहिलं म्हणजे स्वामी, दुसरं म्हणजे अमात्य किंवा मंत्री, तिसरं म्हणजे राष्ट्र किंवा प्रजाजन, चौथं दुर्ग म्हणजे किल्ले, पाचवं कोश म्हणजे भांडार, सहावं म्हणजे बळ म्हणजे सैन्य आणि सातवं म्हणजे आप्त म्हणजे इष्टगण. या राज्यव्यवहाराच्या सर्व अंगांच्या बाबतीत अहिल्याबाईंनी आपले कर्तृत्व सिद्ध केलं आहे. रूढ पारंपरिक वारसा अधिक समृद्ध करीत अहिल्याबाईंनी त्यात आधुनिकची भर घातली असं आपल्याला इतिहास सांगतो. आणि आता शेवटचा एक मुद्दा सांगून मी माझं निवेदन संपवणार आहे. आपल्या कारकीर्द कारकिर्दीमध्ये अहिल्याबाईंनी राज्यकारभाराचे नवनवे आयाम प्रस्थापित केले. अडीचशे वर्षापूर्वी राजेशाही होती, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. भारतात लोकशाहीची संकल्पना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अस्तित्वात आली. लोकशाहीची व्याख्या करणारं एक इंग्रजी वाक्य आहे, a democracy is a rule of the people, by the people and for the people. आता अहिल्याबाईंच्या राज्य या व्याख्येप्रमाणे ऑफ the people नसेल, बाय the पीपलही नसेल, पण निश्चितपणे फॉर the people होतं असं आपल्याला निश्चितपणे म्हणता येईल. म्हणजे राजेशाहीतही लोकशाहीचे मूल्य त्यांच्या कारकिर्दीमध्ये अंमलात आणली होती असं आपल्याला विधान करता येईल. म्हणजे इथंही त्यांनी रूढ पारंपरिक विचार आणि संकल्पना यांचे उन्नयन करणारी लोकानुवर्ती आणि न्यायपूर्ण व्यवस्था, राज्यकारभाराची प्रणाली त्यांनी प्रस्थापित केली. अहिल्याबाई हे इतिहासातलं एक तेजस्वी पर्व आहे. त्या त्यांना युगनिर्मात्या म्हणतात, युगंधरा म्हणतात आणि अहिल्या नावाचे युग त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये निर्माण केलं. शिवशंकरा समान वैराग्यशील राहून राज्य राखण्याचं अतिशय अवघड शिवधनुष्य आयुष्यभर एका स्त्रीने आपल्या खांद्यावर पेलणे हे अलौकिक तत्व इतिहासात फक्त अहिल्याबाईंच्या बाबतीतच आढळतं. असं उदाहरण जगामध्ये अन्य कुठेही दिसत नाही.
परंपरेचा उदात्त वारसा जपत अहिल्याबाईंनी त्याला आधुनिकतेशी जोडले. काही अनिष्ट रूढी परंपरा अमान्य केल्या, काहींचं उन्नयन केलं, तर काहींच्या बाबतीत कालसापेक्ष बदल केले. रूढी परंपरा, आधुनिकता आणि मानवीय आयुष्याची सार्थकता यांचा सुंदर गोप त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये विणला. अहिल्याबाईंचं हे कार्य सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचं परिमाण हे विश्वात्मक आहे. त्यांचा शासनकाळ म्हणजे हा भारतीय संस्कृतीचे सुवर्णयुग आहे असं म्हणतात, ते अगदी यथार्थ आहे. धन्यवाद.